राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडासा बोध घ्यावा तुम्ही, काहीतरी अशी एक घटना घडली आणि ती घटना आपण तुम्हाला इसकाटून मी सांगायचा प्रयत्न करतो. उत्तर प्रदेशमध्ये सुरंगपूर या ठिकाणी घडलेली घटना आहे. राजेश्वर उद्यान म्हणून एक तिथं उद्यान आहे आणि घटना घडली 19 मार्च, म्हणजे तुम्हाला सांगतो 4-5 दिवस झाल्यात बा, पण थोडीशी विचित्र स्वरूपाची. विषय असा आहे की सीमा पावरा नावाची महिला आहे, तिला एक मुलगा आहे, एक नवरा आहे आणि एक प्रियकर आहे. म्हणजे आहे ती खरं आहे, ती रिअल. विषय असा होता की एक मुलगा असताना, एक नवरा असताना त्या स्वतःच्या नवऱ्याचं मानसिकता अशी झाली की आता पोरगं झालं आहे, माझा प्रपंच होऊन चुकला, आता काय बायकोला एक 10-15 दिवसातून बायकोच्या जवळ गेलं तरी टिकन, किंवा त्या नवऱ्याचं कुठं काय संबंध असतं, किंवा ती थोडं गार असन, गार असन, निहार असन, शांत असन, काय त्याच्या हिशोबाने. पण त्या बायकोची काही इच्छा पूर्ण होत नव्हती त्या नवऱ्याची, म्हणून तिला ती नाईलाजानी स्टेपनी ठेवावं लागली प्रियकराची. तर प्रियकर कोण आहे? त्याचं नाव आहे सुशांत हसराम. हसराम आडनाव आहे सुशांत. हा सुशांत, आणि कसं आहे, ती जर हुशार बाई होती, म्हणजे कसं होतं की ती शीतली बाई असली ना की ती शक्यतो जरा 20-22चा 25चा, कारण ते जरा बरं राहत्यात, जरा जास्त वेळ टायमिंग असतं त्यांचं, लय म्हाताऱ्या कोतांचं लय डोकं चालू येत नाही ती. हा असा विषय असतो. ती म्हाताऱ्या बाईची वड असती तरुणाकड आणि तरुणाची वड असती म्हाताऱ्या बाईकडं. असं ही कलियुग आहे, हे समीकरण आहे. आणि नसेल तर अनेक स्टेटमेंट विचारात घ्या वेश्याव्यवसाय करणाऱ्या महिलांची, ते सांगत्याल काय समाज कसा आणि कुठं चाललाय ते, असा विषय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे चोरून लपून भेटायचे, आणि भेटायची जागा म्हणजे हे काय उद्यान होतं. आणि जी घटना घडली त्या घटनेमध्ये ही त्यांची काही भेटायची पहिलीच वेळ नव्हती. नवरा आउटडोअर म्हणतात त्याला, म्हणजे त्याची जी नोकरी अशी होती की त्या कंपनी त्याला गाडीबरोबर 2-2 दिवस बाहेर पाठवायची. आणि मग शी काळजीपोटी फोन करा, हॅलो कुठे हो, आज आउटडोअर जायची, बरं बरं, मग परत कधी येणार, मग आज स्वयंपाक नाही बनवीत तुमचा. ती काय जाणून घेत असते की ही अवलाद एकदा गेल्यानंतर 2 दिवस येणार नाही, मला रान असं मोकळं मिळालं पाहिजे की धिंगाणा घालायला, ही तिच्या डोक्यात असतं. पण ते आलं वाटलं बायकोला किती काळजी माझी बिचारी ही करते, जाऊ द्या गाडी. ते गाडीत बसले, गाडी गेली. आता ही गाडी गेली या 18 मार्चला, त्याची गाडी गेली बाहेर. मग तिने 19 मार्चला ह्या सुशांतला फोन केला. सुशांतला फोन केला आणि त्याला म्हणले, आज मस्त टायमिंग आहे, साधारण 12-1 वाजता थंड पाण्याच्या 2 बाटल्या घेऊन ये. हा आज कार्यक्रम उन्हाचाच होऊन जाऊन द्या. ते राजेश्वर उद्यान असा प्रकार आहे की तिथं उद्यान म्हणजे बाग बगीचा आहे, पण तितका मोठा परिसर आहे की त्यातला काही बाग 30-40% ते बाग, कारण क्षेत्र जास्त आहे, बाग बगीचा, तळं, मुलांच्या खेळण्याची जागा, असे ग्राउंड मस्त बनवलं त्यांनी. पण ते 60-70% एरिया आहे ना अजून पडीक अवस्थेत होता. त्याच्यात विहीर होती एक अर्धी बुजलेली, त्यात काय पाणी नाही काय नाही, आणि कडेने झाडं वाढलेली, एकदम शांत परिसर, तिथं कोण जात नव्हतं. तिथं हे शरीर संबंध करण्यासाठी दोघं जण त्या जागेचा वापर करायचे विहिरीच्या. मग त्या तारखेला 19 मार्चला हे 12:30 वाजता तो आता तर बाईचा आदेश म्हणलं ती काही काम असलं तरी येणार बा, कोर्टाची तारीख असली तरी येणार का, कोर्टात तारीख महत्त्वाची असते माणसाला. आला, म्हणली चला आता अंगाला भिडून दे अंग, ही गेले बा दोघं जण. आणि काय होतं, ही शरीर संबंधी अशी प्रक्रिया आहे, माणसाला काही ताण भूक नाही कळत, खाली पाट काटं मोडलेलं नाही कळत, काय ते वेगळ्या दुनियेत जातो काही काही मिनिटांसाठी, असा विषय असतो. ते त्याचे देवाला नाही चुकत, आपल्याला काय चुकणार आहे. हा बऱ्याच जणांनी तपश्चर्या मोडण्यासाठी स्त्रियांचा वापर केलेला आहे, तुम्ही बघा इतिहासात. हा असा विषय असतो. गेला भाऊ दोघं जण ते विहिरीत उतारले अर्ध्याच भागात, वरून सावली झाड आहे चांगली आणि नेहमीच जागा, त्यामुळे ते काही वेळ नाही. इथं आजूबाजूला कोण डिस्टर्ब करायला कोण आलं तरी त्यांना आपण डायरेक्ट दिसू शकत नाही, कारण झाड वाढले त्या झाडाच्या खाली आहे आपण. हा अशा प्रकारे त्यांनी खेळ चालू केला. तिथं जाऊन ते फोरप्ले चालू केला म्हणा समजा, किंवा शरीर संबंध चालू केला म्हणा, इंटरफोर्स चालू केला, आफ्टर प्ले नंतर करायचा होता. ऐन भरात खेळ असताना ही घटना घडली. काय भाऊ आता माझं तर म्हणणं आहे भाऊ, हे नीतीचा कार्यक्रम असं तुम्हाला खरं सांगू बरं का, हा की अशा वेळेस कुणाचं ध्यान नसतं, काय नसतं, डॅश चावलेलं कळत नाही, काय नाही काय नाही. कुठून तरी मधमाशांचं, आणि ते पण आग्या मावळ, आग्या मावळाच्या माश्या तिथं आल्या. काय यांनी लाथा बिता जाडथानी कुठं फांदी हल्ली, काय कवा बसलं होतं कोणाला माहिती, यांना आधी काय प्रॉब्लेम आला नव्हता. पण ते आगे मावळाच्या माशा टपाटपा, आता ती काय सोपं नाही. आग्या मावळ माझी माशी मोठी शेंगदाण्यावानी माशी असती चांगली, ती बयान बाबान टपाटप करा सुरुवात केली. आता ती चावले म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एका सेकंदातच आग व्हायला सुरुवात होती, आग्या मावळ ती. ते नागोबा गाराटला, ही बाया गाराटली, यांना पहिल्यांदा हाई ह्या चड्या घातले त्यांनी, अशी पळाली म्हणा तिथून. पण माश्या आहेत त्या, माश्या काय सुट्टी देत नाहीत. बाया राहिली मागं, का घसरून बसरून पडली असन, बाबालाही सणाट पळाला. ह्यो जो सुशांत ह्यो पळाला. ज्यावेळी ती आरडत वाचा वाचा म्हणून बाहेर निघाले, तिथं असलेले 10-15 लोक वॉचमॅन, या वॉचमॅननी ती गोष्ट बघितली की बाई बी उघडी पळती. आता आपल्या समाजात कसं आहे, म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये गडी काय उघडा पळाला आणि कसा पळाला त्याला फरक पडत नाही, पण बाई जर अर्धनग्न असेल, फक्त एक चड्डी घातलेली आणि ती बाहेर पळती, मरणात तिला माशा बी दिसतात, चावतात, आणि ती हातपाय जाडती, असं डोकं हाणती, केस इकडे तिकडे. बघणार लक्षात आलं की ह्याला त्या वॉचमॅननी किंवा तिथल्या लोकांनी कोणी ओढणी म्हणा, कोणी काय जे काय जवळ तिला शरीर दाखवण्यासाठी असेल ना, तर तिच्या जवळ नेलं. पण जवळ गेलं की ह्यांना बी माशा चालायला, हे बी पळाले तिथून. अशा प्रकारे ती बाई तिथं पडली. तिने वाचण्याचा प्रयत्न केला, पण हल्ला भयंकर होता माशांचा. ती इतकी बेकार सुजली की तुम्हाला सांगतो, हे वट आणि हे सुद्धा इतकं जुळून आलं की ते दिसत सुद्धा नव्हतं साहेब, एवढं तोंड सुजलं, माडकेवान झालं सगळं. ही कदाचित नियतीची सजा की बाबा मुलं आणि नवरा असताना नवऱ्याला शिकव ना तू फोरप्ले, हां ते तिकडं बघ ना, इकडं प्रियकर ठेवून हे असा कार्यक्रम झालाय बाबा. ती बाई तिथून संबंधित लोकांनी मधमाशा हे केला, थोडा दूर केला, त्या हटावल्यानंतर तिथून ती येवळणारी बाई उचलली सीमा पावरा आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये, शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल केली. ती विष फार भयंकर असते. इतक्या माशा चावल्यावर डॉक्टरांनी आतोनात प्रयत्न केले, 3.5 तासात ती बाई खलास झाली. कारण विषाची मात्रा वाढली ना, जास्त माशा चावल्या, इतक्या माशा चावल्या होत्या. 1, 2, 4 माशा, 10 माशा असेल तर ठीक होतं, ते इंजेक्शनसुद्धा काम करतं, पण ती विषाचं प्रमाण जर वाढलं ना तर अवघड आहे. ती बाई खलास झाली. त्याच्यानंतर ती जसा तिचा मृत्यू झाला तशी सगळीकडे ह्या घटनेची चर्चा झाली की बाबा कामक्रीडा चालू असताना, खेळ चालू असताना, धिंगाणा चालू असताना माशांनी हल्ला केला. लोक आता कसं आहे, लोकांना बघा कोण जीवानीशी गेलं काय आणि कोण काय, लोकांना काय घेणं देणं नाही कोणाची. कोण लोक असं चर्चेने चंगंग असं चिघाळतो तसं ती चगळत होती चर्चा. आईला काय नेमकं काय करत असताना कसं काय वाटलं असन भाऊ, कशी पळाली असन भाऊ, असं भाऊ, कपडेसुद्धा नाही राहिले भाऊ, आणि लफड्याचा कार्यक्रम असाच व्हायला पाहिजे, हे अशी लोकांच्या भावना होत्या. त्या पोलिसांनी जे वॉचमॅन आहे त्याचा जबाब ग्राह्य धरला, मधमाशांनी हल्ला, PMचा रिपोर्ट झाला, ते बॉडी घरच्या ताब्यात दिली. पण जीव बी गेला आणि आबरू बी गेली. नंतर आत्तापर्यंत गुपचूप कोणाला माहीत नव्हतं, मग इज्जतही नाही राहिली, जीवही नाही राहिला, इतकी होत्याचं नव्हतं, अर्धा तासात झालं. हा, त्याच्यामुळं ह्याच्यातून कुणी नाही घातला तर ज्यांची लफडी चालू होती, ज्यांची करायचं डोक्यात आहे त्यांच्यात लफडी, त्यांनी लक्षात घ्या, आपल्या बायकोला फसवू नका, बाहेर लफडं करू नका, तुमचा कसा एंड होईल तुम्हाला सांगतो. आणि बायांना बी सांगतो, हां ते समजा नाही पदर घेत तुम्ही, ठीक आहे आता, पण आपल्या आईबापाचं नाव घालवू नका. आणि दौरा असताना तुम्हाला शेवाटणे प्रकार माहिती आहे का? शेवाटणे, कुदळ, फावडं, अमकं तमकं ती हारात घालत्यात, शिवून ठोकत्यात, लोखंडाचं शिवटून घेतात. नवरा शिवटून घ्या, कसा घ्यायचा तुम्ही ठरवा. हा योग्य प्रकारची औषधोपचार, योग्य प्रकार त्याच्याशी बोलणं, ते त्याला सरळ करावा तुम्ही, पण बाहेर काय लफडे करायचं डोक्यात घेऊ नका. या लफड्याचा शेवट हा वाईटच होतो. रामकृष्ण हरी माऊली.